Ahmedabad विमान अपघातानंतर डीजीसीएने शनिवारी एअर इंडियाला तीन अधिकाऱ्यांना काढून टाकण्याचे आदेश दिले आहेत. यामध्ये विभागीय उपाध्यक्षासह तीन अधिकाऱ्यांचा समावेश आहे. डीजीसीएने पायलटला क्रू शेड्यूलिंग आणि रोस्टरिंग संबंधित भूमिका आणि जबाबदाऱ्यांपासून मुक्त करण्यास सांगितले आहे. काढून टाकण्यात येणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये विभागीय उपाध्यक्ष चुड्डा सिंग, क्रू शेड्यूलिंग करणाऱ्या मुख्य व्यवस्थापक पिंकी मित्तल आणि क्रू शेड्यूलिंगच्या नियोजनाशी संबंधित पायल अरोरा यांचा समावेश आहे. पीटीआय वृत्तानुसार वीस जून रोजी केलेल्या आदेशात एअर इंडियाला तात्काळ कारवाई करण्यास सांगितले आहे. बारा जून रोजी अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातानंतर हा निर्णय घेण्यात आला. खरं तर लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान ए आय एकशे एकाहत्तर टेकऑफनंतर लगेचच कोसळले. विमान मेडिकल कॉलेज हॉस्टेलला धडकले, ज्यामध्ये प्रवाशांसह एकूण दोनशे सत्तर लोकांचा मृत्यू झाला. एअर इंडियाने एका निवेदनात म्हटले आहे की त्यांनी डीजीसीएचा आदेश स्वीकारला आहे आणि त्याची अंमलबजावणी केली आहे. तिन्ही अधिकाऱ्यांविरुद्ध तीन आरोप आहेत. नियमाविरुद्ध क्रू पेअरिंग केल्याबद्दल तीन आरोप आहेत, तर अनिवार्य उड्डाण अनुभव आणि परवाना नियमांचे उल्लंघन, वेळापत्रक प्रोटोकॉलचे पालन न करणे. डीजीसीएने हे निर्देश देखील दिले आहेत.